नमस्कार, मी सौ दिपाली प्रमोद पाटील, भारतीय जनता पक्षाकडून वारुंजी जिल्हा ब वारुंजी जिल्हा परिषद गटाकडून उमेदवार आहे. आत्ता होऊ घातलेल्या निवडणुकासाठी जो अतुल बाबांनी आमच्यावर विश्वास टाकलेला आहे तो शंभर टक्के सार्थ करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. त्यासाठी महिला सक्षमीकरण करणे, त्यांना स्वयंरोजगारासाठी जास्तीत जास्त संधी उपलब्ध करून देणे, परत रस्त्याच्या ज्या काही सु समस्या वगैरे असतील त्या सोडवण्यासाठी आपल्या गटाचा, आपल्या गणाचा जास्तीत जास्त विकास करून ज्या काही योजना असतील त्या कार्यक्षम पोहोचवण्याचं काम आम्ही नक्की करणार आहोत. आणि अतुल बाबां बाबांनी जो आमच्यावर विश्वास टाकला आहे ते शंभर टक्के सार्थ करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीस यासाठी आज भारतीय जनता पक्षातर्फे माझ्या सुविद्य पत्नी श्री दिपाली प्रमोद पाटील यांनी आज भारत उमेदवारी अर्ज भरला आणि आज खरं तर सर्वसामान्य ह्या भाजपच्या कार्यकर्त्यांचा एक प्रकारे जे मनात होतं ते आज अतुलबाबांनी आज पूर्णपणे सिद्ध करून दाखवलं की पहिल्यांदा विचार हा अतुलबाबांनी सर्वसामान्य कार्यकर्त्याचा आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांचा कसा काय होईल या आज हा उमेदवारी अर्ज म्हणजे एक अतुलबाबांनी टाकलेली जबाबदारी आहे आणि याच्यातून आम्हाला पुढे जे काही काम करता येईल, गेले दहा वर्षापासून जो आमचा सर्वसामान्य जनतेबद्दलचा जो काम करण्याचा मानस होता तो आज या ठिकाणी या निवडणुकीनंतर नक्कीच पूर्ण होईल आणि या दहा बारा गावातून जे काही अतुलबाबा आमच्यावर जबाबदारी टाकतील त्यातून आम्ही हे पुढं सिद्ध करण्याचा प्रयत्न करू.
आपण आज सौ दिपाली प्रमोद पाटील वहिनी यांचा जिल्हा परिषद वारुंजी गटाचा आपण अर्ज भरण्यासाठी भारतीय जनता पार्टीतून अर्ज भरत आहेत. तो अर्ज भरण्यासाठी सर्वजण आपण उपस्थित आहोत आणि त्याचबरोबर कोयना वसाहत गण आणि वारुंजी गण याचाही अर्ज आपण भरत आहोत. महत्त्वाचं सांगायचं म्हणजे वारुंजी जिल्हा परिषद गटातून दीपाली वहिनी यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सक्षमपणे तयारी अशी केलेली आहे. त्यात त्यांचे पती प्रमोद पाटील यांचा गेले आठ ते दहा वर्ष जवळजवळ या गटावर त्यांनी अत्यंत म्हणजे सोशल असं की माणसांच्या उपयोगाचं, शेतकऱ्यांच्या उपयोगाचं असे बरेचसे साधनसामुग्री देऊन त्यांना अनुदानातून देऊन असे प्रचंड असे उपक्रम राबवलेले आहेत आणि त्या माध्यमातूनच दीपाली वहिनी काम करत आहेत. गेले वर्ष दीड वर्ष जर बघितलं तर त्यांनी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावात जाऊन महिलांच्या बचत गटाशी संपर्क साधून त्यांना महिलांना काय पुढच्या वेळी त्यांच्या उन्नतीविषयी काय करता येईल किंवा गावात आपल्याला काय प्रकल्प देता येतील त्याबद्दल बद्दल त्यांचा सारखा म्हणजे अतिशय तळमळीने त्या काम करत आहेत आणि त्यांना अत्यंत मोलाची साथ असे आपले त्यांचे पती प्रमोद पाटील आपले मित्र आहेत त्यांचेही होत आहे. आणि ह्या गटामध्ये आम्ही एक सांगू इच्छितो, आमचा कोयना वसाहत गण असेल, वारुंजी गण असेल, यातून आम्ही प्रचंड मताधिक्याने आम्ही त्यांना निवडून देणार आहोत. कारण आमचे आमचे लाडके आमदार कार्यसम्राट अतुलबाबा भोसले यांनी जो विश्वास आमच्यावर टाकलेला आहे तो विश्वास आम्ही सार ठरवू आणि बाबांना योग्य पद्धतीनं जिल्हा परिषदेमध्ये संख्याबळ असेलच, पण एक चांगल्या आणि एक कार्यक्षम उमेदवार आम्ही निवडून देणार आहोत. आणि अ, त्याबद्दल आम्ही कोयना वसाहत असेल आमचे या गणातून आम्ही चांगल्या मताधिक्याने आम्ही त्यांना देऊ आणि इथून पुढं सुद्धा ते चांगले काम करतील आणि त्यांच्या भावी आपले कारकीर्दसुद्धा आम्ही पूर्णपणे शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. धन्यवाद.